Ipl 2024 मध्ये रोहित शर्माला काढून आता हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचा नवीन कॅप्टन केला आहे. यानंतर मुंबईचे जे फॅन्स आहेत त्यांनी यावर खूप नाराजी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर रोहितचे फॅन्स त्याच्या सपोर्टसाठी पुढे आलेले आहेत. मुंबई इंडियन्सने अवघ्या एका तासात त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील 20,000 फॉलोअर्स गमावले आहेत. रोहित शर्माने मुंबईला फक्त 5 ट्रॉफीज दिलेल्या नाहीत, तर अनेक गोष्टी केलेल्या आहेत. IPLच्या सुरुवातीपासूनच MumbaiIndians हा करोडो चाहत्यांचा आवडता संघ होता. त्याचं कारण असं होतं की पहिल्या सीझनमध्येच या संघात सचिन तेंडुलकर, सनातन जयसूर्या, झहीर खान, हरभजन सिंग आणि शॉन पोलक अशा मोठ्या खेळाडूंचा या संघामध्ये समावेश होता. लवकरच कायरन पोलार्ड या संघात समावेश झाला. तरी सुद्धा या फ्रँचायझीला ट्रॉफीपासून लांबच राहावं लागलं. त्यानंतर त्यांनी अनेक वेळा टीमचा कॅप्टनही बदलला, तरीही त्यांना ट्रॉफी काही मिळाली नाही. 2013 मध्ये रिकी पॉन्टिंगला कॅप्टन केलं, पण त्याची पण जादू इथं काही चालली नाही. त्यानंतर त्याच्याकडून कॅप्टनशिप काढून घेतली. मोसमाच्या मध्यातच रोहित शर्माला कॅप्टन बनवण्यात आलं. त्यावेळी 25 वर्षीय रोहितचं इंडिया टीम मध्ये सिलेक्शन सुद्धा झालं नव्हतं. पण रोहितनं मेहनतीनं आणि अचूक नियोजनानं मुंबई इंडियन्सला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. कॅप्टन्सीच्या पहिल्या सीझन मध्ये रोहितने आपला चमत्कार दाखवला. त्यानं महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखालील असलेल्या चेन्नई सुपर किंग्सचा 2 वेळा पराभव करून मुंबई इंडियन्सला ट्रॉफी मिळवून दिली. सचिन तेंडुलकर, हरभजन सिंग यांसारखे कॅप्टन जे पहिल्या 5 सीझन मध्ये करू शकले नाही, तेच रोहितनं आपल्या पहिल्या सीझन मध्ये करून दाखवलं. टीम मधल्या बॉलरला बदलणं म्हणा किंवा व्यवस्थित फिल्डिंग लावणं, या सगळ्या गोष्टीत रोहितचं कौतुक झालं. Ipl trophy जिंकवणारा रोहित अजूनही सर्वात यंग कॅप्टन आहे. तसंच 5 Ipl trophy जिंकवणारा तो पहिला कॅप्टन आहे. RohitSharma हा प्रत्येक प्लेयरचा कॅप्टन म्हणून ओळखला जातो. तो प्रत्येक प्लेयरशी बोलतो, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतो. मुंबई इंडियन्सने भारतीय संघाला अनेक खेळाडू दिले आहेत, त्यामध्ये रोहितचं मोठं योगदान आहे. आता मुंबईचा कॅप्टन बनलेला हार्दिक पांड्यानं सुद्धा रोहितच्या नेतृत्वाखालीच IPL मध्ये पदार्पण केलं आहे. सूर्यकुमार यादव, कृणाल पांड्या, जसप्रीत बुमराह यांच्या यशामागं सुद्धा रोहितचं खूप मोठं योगदान आहे. IPLचं दडपण कोणत्याही इंटरनॅशनल सामन्यापेक्षा कमी नसतं. टीम दबावात असताना सुद्धा रोहितनं एक एक धावा राखून मुंबईला दोनदा चॅम्पियन बनवलंय. कमी गुण मिळवून पण त्यानं जिंकायची इच्छा कधीच गमावली नाही. महेंद्रसिंग धोनीच्या कॅप्टनशिपबद्दल आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. धोनी चेन्नईचा कॅप्टन असताना रोहितच्या नेतृत्वाखाली मुंबईनं चेन्नईचा 3दा पराभव करून ट्रॉफी मिळवली आहे. पुणे सुपर जायंट्सचा पराभव करताना धोनी सुद्धा या टीमचा मेंबर होता. यात सुद्धा रोहितनं बाजी मारली आहे. Ipl 2015 मध्ये मुंबईने पहिल्या 6 पैकी 5 मॅच हरल्या. सगळ्यांना वाटलं की मुंबई बाहेर जाणार, तरीही त्यातून बाजी मारत रोहितनं टीमला ट्रॉफी मिळवून दिली. IPLचा 2014चा सीझन कोणच विसरणार नाही. पहिल्या 5 मॅचा हरून सुद्धा मुंबईनं प्लेऑफ गाठलं. यात राजस्थान विरुद्ध मुंबईनं 14.4 ओव्हरमध्ये 190 धावांचं टार्गेट पूर्ण केलं आणि सामना जिंकला. आता रोहित मुंबई इंडियन्सचा कॅप्टन नाही, पण नक्कीच मुंबईला या कॅप्टनची उणीव भासेल.
ज्यानं 5 सीझन मध्ये 0 ट्रॉफ्या जिंकणाऱ्या संघाला पुढच्या 11 सीझन मध्ये 5 ट्रॉफ्या मिळवून दिल्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.